अभिनेत्री तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यापासून सोशल मीडियावर खूप सक्रिय दिसते. ती चाहत्यांसाठी नवनवीन पोस्ट शेअर करत असते. अलीकडेच तेजश्रीने तिचा सुंदर फोटो शेअर केला होता, ज्यावर नेटकऱ्यांनी प्रतिक्रियांचा पाऊस पाडला आहे. नुकतीच तेजश्रीने होणार सून मी या घरची या मालिकेतील तिची आईची भूमिका साकारणाऱ्या आशा शेलार यांच्यासाठी खास पोस्ट शेअर केली आहे. तेजश्रीने आशा शेलार यांच्याबरोबरचा फोटो शेअर करून लिहिला आहे की, मला तुझा खूप अभिमान आहे आणि तू एक प्रेरणा आहेस. या फोटोंमध्ये तेजश्रीने लाल रंगाचा वन पीस तर आशा शेलार यांनी पिवळ्या रंगाची साडी नेसली आहे. तेजश्रीची ही पोस्ट सध्या व्हायरल होत आहे. तेजश्री प्रधानच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यापासून ठिकठिकाणी फिरताना दिसत आहे. मालिकेला रामराम केल्यानंतर तिने श्री श्री रविशंकर यांच्या आश्रमाला भेट दिली होती. या आश्रमातील तेजश्रीचे फोटो खूपच चर्चेत आले होते. त्यानंतर ती मैत्रिणीबरोबर निसर्गरम्य वातावरणात फिरताना दिसत आहे. पण सध्या चाहते तेजश्रीच्या आगामी प्रोजेक्टसाठी आतुरतेने वाट पाहत आहेत. तर अभिनेत्री तेजश्री प्रधानबद्दल तुम्हाला काय वाटते हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.